Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सॅटर्डे, शनिवार आहे आणि संध्याकाळचे वाजले साडेसात. आणि आता काय झालं, भाजी आणायला गेलो होतो आम्ही, पालेभाज्या घरात ना. मग म्हणलं ह्यांना म्हणलं भाजीच नाही आणि पालेभाज्या विशेष म्हणजे पालेभाज्याच नाही. तर बघा भाजी आणलोत. आणि आमच्या इथे ते वडगावच्या इथे बाजार असतो, तिथं म्हणजे भाजी बाजार भ भरपूर भाज्या असतात, म्हणून ह्यांना आज खास तिकडे नेले मी. आणि बघा आळूची पानं आणली, तांबट चुका मिळाला आहे, खूप काही भाज्या मिळाल्या, पालेभाज्या. बघा मगाशी जाता जाता काय झालं, कुकर लावला होता, पुन्हा ठेवला तसाच. आणि आता आल्यानंतर म्हटलं तर कुकर नुसतं लावून देऊया, ठेवूया तिकडे गॅसवर.
हे बघ,
आणि काय झालं, हां हां हे बघा काय आणलेलं आहे, मेथी. मेथी ना ऐंशी रुपयाला होती, आज पन्नास रुपयाला मिळाली मला. कोथिंबीर, मेथी, हां हो मेथी पण आणली आणि शेपू.
मेथी पण आणली का? मेथी पण आता मी रात सकाळची भाजी
हां ती आता संध्याकाळी भाजी नाही करणार मी. आणि हे बघा रवी, माझ्याकडे रवी नव्हती, वरण नाही, वरण ते नाही, वरण ते काय हेच आहे, रवी नव्हती तर रवी आणलेली आहे.
वरण
आणि बघा भाज्या किती दाखवते तुम्हाला. यावेळेस ना ही बघा आंबट चुका मिळाली.
खराब झाली का?
नाही नाही कोथिंबीर चांगली आहे, जाऊ दे.
प्लास्टिकच्या डब्यात ठेवायची.
हां तर बघा आंबट चुका मिळाल्या. तर उद्या आहे बेत आमचा, कसं माहिती आहे का, उद्या आहे बेत आळूची भाजी करायचं, आळूचं फतफद.
कांदा टाक.
आणि बघा पालक, अजून काय मिळालेलं बघा, हे पहा पालक, म्हणजे किती पालेभाज्या. हे म्हणले मला म्हणले कशाला एवढ्या पालेभाज्या घेती, म्हणलं अहो मिळालेत तर मग बाकीच्या भाज्या मी काहीच घेतल्या नाही सगळ्या. नाही का, अशा अशा प्रकारे भरपूर मी पालेभाज्या आणलेल्या आहेत. आता उद्या काम आहे माझं फक्त निवडानिवडी करून व्यवस्थित ठेवायचं, त्याशिवाय ते खराब होऊन जातील. आणि हे पहा सकाळची आहे तोंडल्याची भाजी, तर मी आता काही भाजी दुसरी करणार नाही. तर चला असो, मी आता लागते हात धुवून लागते स्वयंपाकाला. आणि हे बघा सगळ्या पा भाज्यांचा पसारा आहे, ते मला नीट ठेवायचं आहे.
अगं ह्याच्यात तिखट आहे ना का थोडं?
आणि इकडे पहा मला प्राजक्तानी ना भुईमुगाच्या शेंगा दिलेल्या होत्या, त्या मला उकडायचे. हे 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 यांचं ओरडणं चालू आहे, किती दिवस झाले यांचं ओरडणं चालू आहे, किती दिवस झाले तिला उकडून ठेव म्हटलं होतं, पण काय मला ना वेळेअभावी ना वेळच नाही मिळत, त्याच्यामुळे ते उकडून ठेवता नाही आलं. तर आता बघा मी त्याला भिजत ठेवते ह्याला शेंगा, कारण का खूप खराब आहेत, म्हणजे माती आहे, खराबपेक्षा म्हणण्यापेक्षा ते माती खूप आहे त्याला.
तर मी थोड्या वेळ भिजत ठेवते आणि तीन चार वेळा त्याला आता धुवावं लागणार आहे. चला आता भिजत ठेवले, तोपर्यंत कपडे चेंज करून घेते. हे बघा सव्वा आठ झालेत रात्रीचे. माझ्या सासूबाईंचं झालेलं आहे जेवण. आणि मी काय केलं माहिती का, पुन्हा असे शेंगा सगळ्या इतक्या तीन चार वेळा धुवून हे पहा कुकरला लावलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे मीठ, पाणी, चांगलं उकडून घेणार आहे. चला आता मग आता सगळं आवरलेलं आहे माझं. तर फक्त आता शेंगा उकडल्या की आम्ही आता जेवायला बसूच. आमचा टायमिंग आहे साडेआठचा. आता इकडे आमचे साहेब विश्रांती घेतात थोडे, आत्ताच पडलेले आहेत सकाळपासून. दुपारी झोपले होते म्हणा,
हम्म.
दुपारी झोपले होते की नाही, मी पण पडले होते दुपारी.
स्वतः काय केली?
नाही आता पडले तसं म्हणले मी सकाळपासून, तसं नाही आहे. तर दुपारी थोडी विश्रांती घेतली होती, आज सुट्टी असल्या कारणाने. चला चला पुन्हा शेंगा उकडल्यानंतर तुम्हाला दाखवते. भेट थोड्या वेळाने पुन्हा भेटते तुम्हाला. हे बघा इकडे भुईमुगाच्या शेंगा उकडल्यात मी, मीठ घालून भरपूर शिट्ट्या पण दिलेल्या आहेत. आता मी या भांड्यामध्ये काढून ठेवते आहे. गरम गरम आहेत बघा, भांड्यात काढून ठेवते. आणि रात्रीचे वाजलेले बघा नऊला दहा कमी आहेत. आमची जेवण बिवणं उरकलेली आहेत. आता हे आता मी असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे उद्या खाता येईल. चला तर मग ह्यांना पण बरं वाटेल, कारण का खूप दिवसाचं चालू होतं उकडायचं उकडायचं उकडून, ते म्हणलं किती दिवस झाले आणून.
सोड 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 सोड, तसं नाही करायचं.
बघा विरांशकडे आम्ही आलेलो आहे. रात्रीचे वाजले नऊ, तर विरांशला भेटायला आले. तर हे बघा विरांशला तिच्या मम त्याच्या मम्माने काय आणलंय,
ती चालली स्टेशनला तिच्या.
झुकझुक गाडी आणली. बापरे, तेव्हा कशी जाती बघ
त्या
अ, कशी चालली?
ते काय बाबा, कशी झुकझुक गाडी बघा कशी फिरती, झुक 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 गाडी.
तसं नाही, तसं नाही विरांश.
विरांशला मम्माने आणलेली आहे झुकझुक गाडी.
संपलं याचं चार्जिंग दिसतंय.
हा आम्ही भेटायला आलो विरांशला, तेव्हा कशी कशी गाडी आणली बघ. बापरे कसली डेंजर गाडी हो.
हो ना, बापरे. काय बघू मला ते बॉक्स आहे एक मिनिट.
सरक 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 आम्हाला बघू द्या, सरका. कसली डेंजर गाडी आणली आहे.
ते असं वरती लावायला काय आहे का?
ते बघ ते बघ ते बघ. अरे डबा ठेवला सोडला गाडी.
अरे डबा नाही, पॅसेंजर पॅसेंजर थांबले ना माग.
अरे गाडीने डबा सोडला मधनच.
अरे तसं नाही हात लावायचं.
बघा मम्मा चालू करती बघ.
घंटी वाजली, टिंगडिंग टिंगडी, शाळा भरली.
अरे
चार्जिंग संपलं.
चालली. अरे बापरे निनाश, काय ठेवायचं ते गाडी ह्याच्यामध्ये?
असे जायचे नाही. त्याला त्याला जाऊ दे, त्याला तसे जाऊ द्यायचं. हा, तू आज जाऊन बसला.
आली गाडी, आली गाडी, आली.
अरे मोडशील तू सगळे हे लीलाश.
कसलं डेंजर गाडी आहे रे नीना.
हा, सोड सोड, तू सोड. हा हा, सोड.
विरांशला किती आनंद झालाय बघा.
आता परत जाती, थांब.
परत जाते ती.
हम्म.
कधी जाते ती?
ती स्टेशनवर.
नाही,
हम्म.
बापरे.
बोल बोल जाते ती.
बोल जाते बोल.
जुकू जुकू गाडी म्हण, जुकू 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 अगीन गाडी.
बोली बघ किती फास्ट चालली आहे.
ए किती ते बघ, ते रागवली आता गाडी, रागवली विरांशवर. बापरे, स्पीड स्पीड.
आता दुसरी गाडी आता, थांब म्हणा, थांब.
अरे मोडशील तू, ह्याच्यावर बसू नको.
अगं बाई, राजधानी एक्सप्रेस आहे काही?
हा, आता राजधानी एक्सप्रेस.
ला, मी लावते. तू नाही लाव. मी लावते, मी लावते.
अरे पडतं ते.
थांब, राजधानी एक्सप्रेस जोरात येते.
नाही नाही.
अरे.
<laughs>